नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुम्हा सगळ्यांचं माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलमध्ये खूप स्वागत आहे. तर आज आपण मराठी सुलभभारती इयत्ता चौथी पाठ क्रमांक एकतीस आपलं वाचनालय या पाठाचे प्रश्न आणि उत्तरे पाहणार आहोत. त्यातला पहिला प्रश्न आहे, एका वाक्यात उत्तरे लिहा. त्यातला पहिला प्रश्न अ आहे, अतुल सुहासला कशासाठी बोलवत होता? तर त्याचं उत्तर आहे, अतुल सुहासला खेळायला बोलवत होता. पुढचा प्रश्न आ आहे, वर्तमानपत्रात कशा कशाची माहिती येते? उत्तर आहे, वर्तमानपत्रात छान छान कविता, चित्रकथा, गोष्टी, कोडी, छान छान पशुपक्ष्यांची माहिती येते. पुढचा प्रश्न आहे ई, सुहास रद्दीतील कोणती पुस्तके बाजूला काढतो? उत्तर आहे, सुहास रद्दीतील कवितांची, गोष्टींची चांगली पुस्तके बाजूला काढून ठेवतो. पुढचा प्रश्न ई आहे, सर्वजण रविवारी भेटून काय काय करणार आहेत? उत्तर आहे, सर्वजण रविवारी भेटून वाचणार आहे आणि अभ्यासही करणार आहे. पुढचा प्रश्न, प्रश्न दोन सांगा. अ, सुहास कात्रणांचे काय करतो? उत्तर आहे, सुहास वर्तमानपत्रातून छान छान कात्रणे कापून ती वहीत चिटकवतो. पुढचा प्रश्न आ आहे, सुहास रद्दीतील पुस्तकांचे काय करतो? उत्तर आहे, सुहास रद्दीतील पुस्तके वाचनालयात ठेवतो. पुढचा प्रश्न आहे ई, सुहासने वाचनालयाला आपलं वाचनालय हे नाव का दिलं? उत्तर आहे, वाचनालय केवळ सुहासचा नाही तर सगळ्यांसाठी आहे, म्हणून सुहासने वाचनालयाला आपलं वाचनालय हे नाव दिले. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला तर माझ्या ऑल-इन-वन यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.